दिवसाची सुरुवात येशू बरोबर. आपण खेळामध्ये बऱ्याच वेळेस बघतो की काही प्रत्यक्ष खेळणारे असतात आणि काही जण बाहेर बसून त्यांना उत्तेजन देणारे असतात, त्यांना धीर देणारे असतात, त्यांना मार्गदर्शन करणारे असतात. आपण बघतो की बरेचसे खेळामध्ये कोच असतात, ते स्वतः खेळत नाही परंतु ते त्या खेळाडूंना मार्गदर्शन करतात, उत्तेजन देतात. आपण कुठल्या तरी पुढाऱ्यांचं किंवा एखाद्या यशस्वी व्यक्तीचं ज्यावेळेस आपण चरित्र वाचतो त्यावेळेस त्यांच्या जीवनामध्ये कोण ना कोणतरी असतं की त्यांनी त्यांच्या जीवनाला उत्तेजन दिलेलं असतं, त्यांच्या कार्याला उत्तेजन दिलेलं असतं, त्यांना आधार दिलेला असतो. त्यांच्या निराशेच्या वेळेस त्यांनी त्यांना उत्तेजन दिलेलं असतं, धीर दिलेला असतो आणि त्यामुळे ते परत तयार झालेले असतात आणि पुढे गेलेले असतात. आपण जुन्या करारामध्ये सुद्धा बघतो बघा की मोशे हा काही एकदम उत्तम वक्ता नव्हता, परंतु त्याला देवाने अहरोन आणि हूर हे मदतीसाठी दिले होते आणि ते सतत मोशेबरोबर असायचे. शाऊल बघा, शाऊल जरी दाविदाच्या जीवावर उठला होता परंतु शाऊलाचाच मुलगा योनाथान हा दाविदाचा मित्र होता. तो नेहमी त्याला मदत करीत असे, नेहमी त्याला उत्तेजन देत असे आणि त्याच्या पाठीशी तो उभा होता. त्याने कायम दाविदाला मदत केली. नव्या करारामध्ये ज्यावेळेस आपण बघतो की पाऊल आणि बर्नबा, ह्यामध्ये बर्नबाने सुद्धा पावलाला मदत केली. पावलाला सुरुवातीला कोणीही शिष्य म्हणून स्वीकारत नव्हतं, परंतु बर्नबाने त्यासाठी त्याच्यामध्ये त्याला मदत केली. बघा, प्रेषितांची कृत्य याचा नववा अध्याय आणि सव्वीस पासून पुढील वचनं जर आपण वाचली तर त्यामध्ये आपल्याला हे वाचायला मिळतं. Acts chapter nine and verse twenty six onwards. आपण सर्वजण ख्रिस्तामध्ये एक आहोत. आपण एकमेकांना उत्तेजन दिले पाहिजे आणि त्यांना पुढे येण्यासाठी आपण मदत केली पाहिजे. आज माझ्या उत्तेजनाची कोणाला गरज आहे? आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे. थेस्सलनीकाकरांस पत्र ह्याचा पहिला पहिले थेस्सलनीकाकरांस पत्र ह्याचा पाचवा अध्याय आणि अकरावं वचन. First Thessalonians chapter five and verse eleven. म्हणून तुम्ही एकमेकाचे सांत्वन करा व एकमेकाची उन्नती करा. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.